काय लावलास तू डोक्याला? का लावलास असं?
हा?
का केलास? नशीब विकलास म्हणून.
हे माझं नाव सागर विचार.
सागर विचारे.
हो.
कुठं राहतोस तू?
पंचवणी विचारवाडी.
पंचावन्न विचारेवाडी. म्हणजे आपला संदीप विचार राहतो तिथंच.
हो. संदीप कोण?
मग तिथनं संदीप चहावाला आपला तिथं नाही, मग कुठं?
नाही नाही नाही, इथं पलीकडे विचारवाडी.
अच्छा, मग तू आता अगरबत्ती विकतोस.
अगरबत्ती वगैरे.
तुला मागच्या वर्षी पण भेटलेलो माहिती आहे ना?
हो
कुठं? अंतरोली फाट्यावरती.
हो.
हा, आता मला सांग, हे तू किती दिवस विकतोस अशी अगरबत्ती आहे?
अगरबत्ती
काय 12 महिने?
आता झाले 2-3 वर्ष झाले अगरबत्ती.
2-3 वर्ष. म्हणजे जगण्यापुरते पैसे तू कमवतोस.
होय होय.
आता तुला किती टक्के दिसतंय?
मला आता काहीच तसं बघायला गेलं ना काहीच दिसत नाही, पण थोडंफार दिसतं, पुसट पुसट सावट दिसते.
हा, काहीच दिसत नाही. पुसट पुसट म्हणजे.
गाडी उभी समजते, गाडीचा नंबर नाही, तुमचा चेहरा बिरा काय नाही, फक्त आवाज, तुमचा कलर बिलर काय नाही.
हा, म्हणजे हे तुला जन्मजात? होय, जन्मजात होतं हे काय आता नंतर झालं?
जलमताच.
जन्मतच आहे. आता घरी कोण कोण आहे?
आई आहे, भाव आहे,
अच्छा, म्हणजे घरी कमवता भाव आहे का बारका आहे?
कमवत आहे भाव, गजरे कंपनीत कामाला आहे, त्याला पण पगार नाही हो, काय 10-12 हजार रुपये, त्याच्यामध्ये आपलं घर चालतं.
कमवता. अच्छा, वडील? वडील?
वडील नाही, ऑफ झाले.
तू किती पैसे कमवतोस?
मी अगरबत्तीमध्ये मी 2-2.5-3 हजार रुपये कमवतो महिन्यात.
हा हा, महिन्याला? म्हणजे दिवसा <coughs> म्हणजे बाजारात पण जातोस तू.
प्रत्येक बाजार करतो ना, कडवई आरवली हो जातो, फक्त लोकल ST न जातो.
मग जाताना कसं ST वगैरे जातोस काय? भाई हे मी यांना मागच्या वर्षी पण भेटलेलो, तेव्हा मी हे काम करत नव्हतो, कार्य करत नव्हतो.
हा हा
आज जाता जाता मी नायरी चाललेलो गावी माझ्या, तर हे रस्त्यात भेटले म्हणून म्हटलं तुमच्यापर्यंत ही बातमी पोहोचवावी की.
होय. तुम्ही नायरीतले काय?
हा, आम्ही नायरीतला.
आणि नाव काय काका?
हकीम नाव माझं, हकीम नाव माझं.
हाकीम.
मग असं माझ्या डोक्यात एक विचार आला की ही बातमी लोकांपर्यंत कळावी की आपण दुकानातून अगरबत्ती घेतो.
हा.
आता ऍक्च्युली मला अगरबत्तीची आवश्यकता नाही, पण ह्या भावासाठी मी अगरबत्ती तुझ्याकडून आता दाखव मला अगरबत्ती काय काय आहे तुझ्याकडे. जरा सावलीत जाऊया आपण तिथं.
कोण आहे?
नाही, कोण नाही आहे दादा, मी काम करतो फेसबुकला. ये इकडे.
कसलं का?
मी फेसबुकला व्हिडिओज टाकतो.
हा.
आपलं कोकणी जीवन कसं आहे, माणसं आपली कशी राहतात, काय पैसे कमवतात आणि तरुणांनी काम केलं पाहिजे, नोकरी करण्यापेक्षा व्यवसाय केला पाहिजे, हे मी लोकांना पटवून सांगत असतो.
हो. काय आपण
ठीक आहे, आता तुम्हाला दाखव तुझ्याकडं.
फेसबुकला असे म्हणजे हे टाकता, कॉमेंट टाकता, कोण काय करतं कोण
हा हा हा, तसं तुझ्या, हा, कोण काय करतं, कसे लोक आयुष्य जगतात, असं सगळं.
मग अशा
अगरबत्ती आहेत ना? हा, किती रुपयाला एक अगरबत्ती आहे?
मी विकतोय 12 रुपयाला.
12 रुपयाला. आता तुझ्याकडे किती अगरबत्ती आहेत टोटल?
मच्छरचं पण आहे. हा, अगरबत्ती किती?
टोटल 450 रुपये. हा, हे धरा आता आता. आणि त्याच्यात तुला किती पैसे मिळतात?
त्याच्यामध्ये मला जवळजवळ 125 रुपये भेटतात.
125 रुपये मिळतात ना तुला?
100-125 रुपये.
ठीक आहे, आता एक काम कर, ते बंडल मला देतो एक.
एका
ठीक आहे, हा, एक बंडल मला देते आणि तुला मी पैसे देतो.
हे हा
एक सेकंड.
हा
हा, हे काय लावलास तू डोक्याला? का लावलास असं?
हा हे नाही नाही, मी डोक्याला लावला का जरा सुगंध बघत होतो, सुगंध.
का केलास? नशीब विकलास म्हणून. आज सकाळपासून किती विकलायस? हा हा, सुगंध घेतलास तू. सकाळपासून किती विकलायस तू?
सकाळपासून काय नाही अगरबत्ती.
काही नाही. आता आपली सुरुवात झाली.
आता आपली सुरुवात झाली, बरोबर आहे?
ह्याच्यातली दोन पॅकेट विकली आणि मच्छरची गेली दोन पॅकेट.
हा. अच्छा, मच्छर का?
मच्छरची पण मी ठेवतो ना.
हे धर, हे पैसे धर, हे बघ दाखवतो, इकडे धर.
हे पाहिजे तुम्हाला.
ते असू दे, हा ते धर, दाखवतो.
होय.
आता हे पैसे तुला द्यायला लागलो ना मी, हे धर, हातात धर. हा, आता हे किती पैसे आहेत ओळखून दाखव बघूया.
हे 500 रुपये.
ते कसे ओळखलास तू?
आपले नोटोवरनं.
नंबर असतो, नंबरला हा स्पर्शानं ओळखतोस तू काय?
नाही नाही नाही, तुम्ही आता मला एक नोट दिली ना सिंगल, त्याच्यामध्ये मी वळकून गेलो.
मग हा, अच्छा, असं झालं काय? बरं ठीक आहे. आता तू घरी जाणार का आणि विकणार?
ना आता मी विकतच चाललोय तिकडं घरात.
विकत चाललाय घरी, घराकडे चाललंय.
हे किती दिले तुम्ही मला?
500 रुपये दिले तुला मी.
500 रुपये दिले ना. थांबा थांबा, नको नको, थांबा थांबा, मी 400 रुपये घेतो फक्त,
हा, ते ठेव तुला. नाही नाही, मला नको नको, मला नको पैसे परत तुझे. सांग, मी सांगतोय. नाही असू दे, 400 नको, तू 500 घे, काय विषय नाही आहे. फक्त लोकांना कळायला पाहिजे की कष्ट करून ही पैसे मिळवता येतात.
होलसेलला देतो तुम्हाला. हा
आपण रडत रडत बसून चालेल काय की मला दिसत नाही, मी काय करू, बरोबर ना?
ठीक. तुमचं नाव काय?
अदनान हकीम नाव आहे माझं. फेसबुकला हा व्हिडिओ टाकणार आहे मी.
आदनांदा, आदनांदा, आदनांदा.
हा, अदनानदा. मी फेसबुकला व्हिडिओ टाकणार आहे, कारण लोकांना कळावं की पैसे टाकतो टाकतो.
टाका टाका, एक माझा एक टाका, माझा पण एक टाका व्हिडिओ.
तुझाच व्हिडिओ बनवलाय.
सांगा, सांगा, अंध असून सुद्धा अगरबत्ती विकतो, मच्छर
हा, अगरबत्ती विकतो, पैसे लोकांकडे भीक मागत नाही पैसे.
नाही मागून खात नाही, कष्ट करून खातो, पोट भरतो.
ठीक आहे दादा. ओके ओके ओके
मागणार नाही मी, अजून काहीतरी दुसरं खोलीन मी.
ना.
कोंबडे
अच्छा.
खायच मला लोक हजार.
बघा ह्याचे विचार बघा किती सुंदर विचार आपले. आणि पेक्षा आणि व्यवसाय केलेला बरा, नोकरी कधी बरा.
माझे माझ्या लोक आहेत, बरेचसे लोक पाठीशी आहेत की बोलो बोललो मी काहीतरी दुसरा उद्योग करेन, चांगला पैसा येईल असा, पण मी कोणाकडे मागून नाही खाणार बघ.
हा, आहेत ना. नको नको. हा, बरोबर, राईट राईट. चला चल जा तू पण घरी.
कष्ट करून मी तर पोट.